या पृथ्वीवर एक असा योद्धा जन्मला होता ज्याचे नाव आजही देवतांच्या कानात गाजते. असा एक योद्धा जो संपूर्ण युद्धाचा निकाल एका बाणाने ठरवू शकत होता. एक असा वीर ज्याला देवीने स्वतः 3 अमोघ बाण दिले आणि अमर शौर्याचे वरदान दिले, पण त्याच्या एका वचनामुळे त्याला स्वतःचे आयुष्यही अर्पण करावे लागले. कधी विचार केला आहे का की महाभारतासारख्या महान युद्धाला एक कापलेलं शिर 18 दिवस का आणि कसे पाहत होते? कधी विचार केला आहे का की लाखो भक्त ज्यांना कलियुगाचा कृष्ण म्हणतात ते दैवत पूर्वजन्मी कोण होते? का आजही राजस्थानातील एक छोटंसं गाव खातू लाखोंच्या आस्थेचं केंद्र आहे? आणि काय आहे ते चमत्कारिक रहस्य जिथे एका गायीने स्वतःहून दूध ओतलं? आज आपण उलगडणार आहोत एक अशी कथा जी फक्त धार्मिक नाही तर दैवी नियतीने विणलेली. ही कथा आहे महाभीमाचा नातू, अद्भुत शक्तीचा स्वामी, कृष्णांचा प्रिय भक्त आणि कलियुगातील श्रीकृष्ण खाटूश्याम अर्थात बर्बरिक. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही कथा फक्त ऐकायची नसते, अनुभवायची असते. तर चला सुरू करूया त्या दैवी प्रवासाला जो लाखो भक्तांच्या जीवनात चमत्कार आणतो. ही गोष्ट आहे महाभारताच्या महान काळात पांडवांमध्ये एक योद्धा होता भीम, ज्याची शक्ती पर्वतांनाही हादरवेल अशी होती. भीमाचे विवाह एक अद्भुत मायावी राक्षसी हिडंबासोबत झाले होते. त्याच्यापासून जन्माला आला घटोत्कच, अर्धमानव अर्धयक्ष, ज्याला मायाजाळ, आकाशमार्ग आणि शक्तीचे वरदान होते. मौरवीशी विवाह करतो आणि त्यांच्यापासून एक जन्माला येतो एका दैवी योद्धाचा, एका भविष्य काळाच्या रक्षकाचा बर्बरिक. लहानपणापासूनच त्याच्या चेहऱ्यावर विचारांची स्थिरता, डोळ्यात तेज आणि मनात करुणा होती. जणू तो एखाद्या मोठ्या कार्यासाठीच जन्माला आला आहे. लहान वयापासूनच बर्बरिकचा कौशल्य अद्वितीय होतं. 8 वर्षाचा असताना सिंहाचा वश करणे, 10 वर्षाचा असताना 2 बैलांना एका हाताने रोखणे आणि 12 वर्षाचा असताना लक्षावरून डोळे न हटवता पानछेदन करणे. त्याची आई हे सर्व निरखत होती. तिला जाणवत होतं या मुलाचे भविष्य सामान्य नाही. एक दिवशी त्याच्या आईने त्याला बोलवले, बेटा, तुझ्या रक्तात वीरांचं आणि तपस्यांचा वारसा आहे. तुझ्यात काहीतरी अद्वितीय निर्माण होणार आहे. तू देवीची तपस्या कर. 13 वर्षाचा बर्बरिक निघाला महिसागर संगमाच्या दाट जंगलात. ही जागा ऋषींच्या साधनेने पवित्र आणि देवीच्या ऊर्जेने ओतप्रोत होता. तो दिवसेंदिवस तपश्चर्या करत राहिला. तिथे वारा जोरात सुटायचा. 3 वर्षांनी तेजस्वी प्रकाशाने सभोवताल उजळून गेला.
नवदुर्गा प्रकट झाल्या. त्या म्हणाल्या, वस्ता बर्बरिक, तुझी तपस्या मला प्रसन्न झाली, माग तू वरदान. माते, मला अशी शक्ती दे की मी धर्माचे रक्षण करू शकू. दुर्गा मातेने त्याला 3 दैवी बाण आणि एक धनुष्य दिला. हे बाण साधे नव्हते. पहिला बाण संकल्प बाण, शत्रू कोण आणि मित्र कोण हे स्वतः शोधतो. दुसरा बाण म्हणजे संहार बाण, एखादा ओळख झाल्यावर शत्रू काहीही करा पळून जाऊ शकत नाही. आणि तिसरा बाण समाप्ती बाण, हे बाण युद्धाचा शेवट करतात. या क्षणापासून बर्बरिक युद्धाचा निकाल बदलणारा योद्धा बनला. काही वर्षानंतर भारताचे सर्वात मोठं युद्ध कुरुक्षेत्र जवळ आले. बर्बरिक आईकडे आशीर्वाद घेण्यासाठी गेला आणि आईने विचारले, बेटा, तू युद्धात कोणाच्या बाजूने लढशील? बर्बरिक म्हणाले, आई, जो हरेल त्याला मदत करेल, कारण कमकुवताला आधार देणे हाच माझा धर्म. बेटा, हे वचन तुझ्या जीवनाचे निर्णय ठरवेल. कधीतरी तुझ्या बलिदानाची वेळ येईल. पण बर्बरिक शांतपणे हसला, आई, धर्मासाठी काही चालेल. त्यानंतर बर्बरिक आपल्या 3 बाणासोबत युद्धभूमीकडे निघाला. मार्गात त्याला एक ब्राह्मण अडवतो. तो ब्राह्मण म्हणजेच स्वतः श्रीकृष्ण होते. श्रीकृष्ण म्हणतात, माझ्या नजरेत तू बलवान दिसतोस, तुझे सामर्थ्य दाखवशील का? त्यानंतर बर्बरिक हसला आणि त्याने एक बाण सोडला. बाण वाऱ्याला छेदत झाडाच्या प्रत्येक पानाला जाऊन त्यांना छेदून कृष्णाजवळ परत आला. श्रीकृष्णाने एक पान आपल्या पायाखाली लपवले होते, पण बाण त्यांच्या पायाखाली येऊन थांबला होता. जणू म्हणत होता की पाय काढा, मला माझे काम करू द्या. श्रीकृष्ण थक्क झाले. त्यांना कळाले, जर हा योद्धा युद्धात उतरला तर युद्धाचा समतोल नष्ट होईल. आणि त्याचमुळे श्रीकृष्ण म्हणाले, बेटा, मला तुझ्याकडून एक दान हवं आहे. त्याच्यावर बर्बरिक म्हणाले, मागा प्रभू. श्रीकृष्ण म्हणाले की मला तुझं शिर हवं आहे. क्षणभरही न ढळता बर्बरिक म्हणाले, हे दान केवळ देवच मागू शकतो, कृपा करून आपले खरे रूप दर्शवा. श्रीकृष्णाने विश्वरूप प्रकट केले. बर्बरिक हसत म्हणला, प्रभू, माझे शिर स्वीकारा. कृष्णाने बर्बरिकाचे शिर अमृताने स्नान करून एका उंच टेकडीवर ठेवले. 18 दिवस अखंड लढाई, रक्त, वेदना, शौर्य, विश्वासघात, भीमाचा पतन, अभिमन्यूचे बलिदान, द्रोणाचा अंत, भीमाचा प्रतिशोध, अर्जुनाचे ब्रह्मास्त्र आणि श्रीकृष्णांची रणनीती, हे सर्व बर्बरिकाने पूर्ण पाहिले. युद्धानंतर पांडवांनी विचारले की सर्वात मोठा योद्धा कोण होता? बर्बरिकाचे शिर म्हणाले, मी संपूर्ण युद्ध पाहिलं, सर्वत्र फक्त श्रीकृष्णच लढत होते. त्यानंतर श्रीकृष्ण बर्बरिकाला म्हणले की वत्सा, तू श्रेष्ठ योद्धा आहेस, मी तुला वरदान देतो. कलियुगात तू माझ्या नावाने पूजला जाशील आणि तुझं नाव असेल श्याम, कलियुगाचा कृष्ण. तू लोकांचे दुःख हरशील, जो तुझं नाव घेईल त्याचे संकट दूर होईल. शतकानंतर कलियुगाने पृथ्वी व्यापली. राजस्थानातील एक ठिकाण ज्याला आज खाटू म्हणतात, एक गाय जी रोज एका जागी येऊन दूध ओतू लागली. गोपाळाने हे पाहून राजा खंडेलाला सांगितलं आणि त्याच रात्री राजाला स्वप्न पडतं. श्यामदेव प्रकट होतात आणि ते म्हणतात आणि ते म्हणाले की जिथे गायीने दूध ओतले त्याच्या खाली माझे शालिग्राम शिर आहे आणि उत्खनन करा. दुसऱ्या दिवशी उत्खनन झाले आणि अमृतासारखा तेज पडणारा दगडी शालिग्राम शिर सापडला. आणि त्यानंतर मुघल काळामध्ये औरंगजेबाच्या सैन्याने मंदिर नष्ट केले. त्या काळात चव्हाण राजपूत श्यामबाबांचे शिर आपल्या झोपडीत लपून त्यांचे रक्षण करत राहिले. अनेक हल्ले झाले, अनेक धमक्या, पण त्यांनी मूर्ती सोडली नाही. आजही त्यांच्या घराण्याचे वंशज श्यामबाबांची सेवा करतात. योग्य वेळेतच स्तोत्रांच्या विधीनुसार चांदीचे कळस, संगमरवरी बांधणी, चांदीचा सिंहासन, अत्तर, गुलाल, केवडा, दिव्य प्रकाश, 24 तास आरती आणि लाखो भक्तांचा मेळा. खाटू श्याम भारताचे सर्वात मोठं भक्तिस्थान बनले. आजही श्यामबाबांचे चमत्कार भक्त अनुभवतात. संकटातून सुटका करतात, आजारातून बरे करतात, आर्थिक समस्या सोडवतात, मानसिक शांतता मिळवून देतात, वाहतूक अपघातातून जीव वाचवतात. फाल्गुन मेळाव्यातील हजारो अनुभव. लोक म्हणतात, जो मांगे सोई पाये, श्याम बिना देरी लगाय. भीमाचा नातू, घटोत्कचचा पुत्र, नवदुर्गेचा तपस्वी, तीन बाणांचा स्वामी, कृष्णाचा प्रिय, शिरदानाचा वीर, महाभारताचा साक्षीदार, कलियुगातील कृष्ण, खाटू श्याम भक्तांचा राजा. आज लाखो लोक त्यांच्या चमत्कारामुळे त्यांना नतमस्तक होतात.